नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर आपण काढणार आहोत आज पाच ते पाच ठिपक्यांची सुंदरशी पारंपरिक रांगोळी. मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपल्याला देवीसमोर काढायची असते ही शुभ कळस रांगोळी. तर इथे मी पाच ते पाच ठिपके काढून घेतले आणि आता आपण काढायला सुरू करू. तर खालचे पूर्ण ठिपक्यांना आपण अशी रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिपक्याला अशी जोडून घ्यायची आहे इकडून पण अशा प्रकारे. आता मधल्या ठिपक्याला पण ही एक रेष ओढून घेतली आणि या बाजूला पण रेष ओढून घ्यायची आहे. आता उभी रेष ओढायची आहे दोन्ही बाजूला, इकडे पण आणि या बाजूला पण. आता मधल्या दोन रेषा आपण मधल्या ठिपक्याला जोडून घेणार आहोत आणि या अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे. आता ही आडवी रेष काढून घ्यायची आहे. आता मधल्या ठिपक्याला ह्या जोडून घ्यायच्या दोन रेषा. आता पान काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. खालच्या ठिपक्याला पण पानाचा आकार देऊन घेऊ. मध्ये पण आपण पान काढून घेऊ. हा आपला पाच पानं झालेत कळसाचे. आता नारळ काढून घ्यायचं आहे. तर ही झाली आपली सुंदरशी कळस रांगोळी. तर आपण यात आता रंग भरणार आहोत. तर इथे मी चॉकलेटी कलर घेतलेला आहे. पानांना हिरवा रंग द्यायचा आहे.
ऑरेंज रंग घ्यायचा आहे आता.
स्पेलिंग सांगू?
मध्ये पिवळा.
Z K T M four. ते रूट नाही, ते रूट कॅनल केलं.
आता छान स्वस्तिक काढून घेऊ. त्यासाठी मी लाल रंगाची रांगोळी घेतली आहे.
ते सुका सुका लागते का? पोटात गेलं तर काय होतं? मम्मी पप्पा मोठ्या बाबाकडे गेले, उद्या परवा येत नाही. काय नाही होत ना? गणवीरकडे गेलं तर तो बंद घेतला. अच्छा, हा. ते इकडून गेलं बॅग वगैरे घेऊन दुकानात.
आता ठिपके ठेवून घेऊ.
दुकान बंद केलं काय?